कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत येथील कोटा मेंटॉर्स या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी अक्षता राजेंद्र जाधव हिने अबॅकस परीक्षेमध्ये राज्यात दुसरा क्रमांक मिळवला आहे. आयडियल प्ले अबॅकस इंडिया या शैक्षणिक क्षेत्रातील नामांकित असणाऱ्या संस्थेच्या वतीनं अठरावी राष्ट्रीय पातळीवरील अबॅकस परीक्षा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यांनी सहभाग घेतला होता. तीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांमध्ये अक्षता जाधव ही राज्यामध्ये दुसरी आली आणि याबद्दल कोटा मेंटॉर्सच्या वतीने तिचा सन्मान करण्यात आला.
Today we have achieved, uh, we are coming here to felicitate Akshata, who has secured second rank. She is the for school.
The student of our school, Kota Mentors, and it's a prestigious moment for all of us that she had achieved her rank in all over Maharashtra, and we wish her best of luck that in the next session on
Next year, definitely she would, she should achieve rank.
the first.
I would like to heartily congratulate her as well as her parent, our chairman sir, and uh, from the school's side, a very, very uh, congratulations, beta. Best of luck for your.
Today, Akshata Jadhav, she got second rank all over the Maharashtra in abacus competition exam. So that's why our school chairman, Mister Ajbe sir, our school principal, Ricky ma'am, they both are felicitate her.
My name is Akshata. Today uh, I got uh, second rank in Maharashtra in abacus. Chorus. Thanks all teachers, my parents. Thank you.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो.
यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.